समानतेचा उत्सव, मानवतेचा उत्सव, आपल्या हक्काचा. मनी घेऊन त्याग त्यांचा, करू त्यांचे गुणगान. सोनियाच्या विविधतेने नटलेला देश माझा, वाटतो मला त्याचा अभिमान. देश माझा, मी देशाचा, सांगे संविधान. परतंत्र्याच्या ओसाड जमिनीला फुलवून केले मी माझे हिरवे सुखाचे रान. प्रजासत्ताक दिनी गातो आनंदाने राष्ट्रगीताचे गाणं. प्रजासत्ताक दिनी गातो आनंदाने राष्ट्रगीताचे गाणं. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे सर्व प्रमुख पाहुणे, राजहंसाप्रमाणे परीक्षण करणारे परीक्षक व इथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार.
ए हॅलो.
माझे नाव आराध्या घनश्याम गोसावी. मी विद्यामंदिर निढोरी शाळेतील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. माझ्या भाषणाचा विषय आहे प्रजासत्ताक दिन. भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणजे केवळ सव्वीस जानेवारीच एक राष्ट्रीय सण नाही, तर तो आपल्या लोकशाही, संविधान, स्वातंत्र्य आणि जनतेच्या सार्वभौमत्वाचे प्रतीक आहे. दरवर्षी आपण ध्वजारोहण करतो, संचलन करतो, भाषणे ऐकतो. मात्र या दिवसामागे अशा अनेक गोष्टी आहेत ज्या बहुतेक लोकांना माहितीच नाही आहेत. मी माझ्या भाषणातून सव्वीस जानेवारी संबंधित काही कमी परिचित पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. सव्वीस जानेवारी ही तारीखच का निवडली? सामान्यतः लोकांना वाटते की संविधान पूर्ण झाले म्हणून सव्वीस जानेवारी ही तारीख निवडण्यात आली, पण यामागे एक ऐतिहासिक कारण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी भारतीय ब्रिटिश काँग्रेस सरकारने पूर्ण स्वराज्य दिन साजरा केला होता. त्याच दिवशी ब्रिटिश सत्तेने संपूर्ण स्वराज्याचा संकल्प केला व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू करताना हीच तारीख निवडून एका ऐतिहासिक संघर्षाला सन्मान देण्यात आला. संविधान तयार होण्यासाठी लागणारा कालावधी. संविधान तयार होण्यासाठी गेले दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतकी मेहनत घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान पूर्ण केले. म्हणजेच इतक्या विविधतेच्या देशासाठी इतके सखोल संविधान तयार करणे ही जगातील एक अद्वितीय घटना मानली जाते. संविधान हाताने लिहिले आहे का? अनेकांना हे माहीत नसते की संविधान हे छापील नसून ते पूर्णपणे हाताने लिहिले आहे. प्रसिद्ध कॅलिग्राफर प्रेम बिहारी नारायण रायजाद यांनी ते सुंदर हस्ताक्षर लिहिले. विशेष म्हणजे त्यांनी या कामासाठी कोणतेही मानधन स्वीकारले नाही. त्यांनी फक्त त्यांची एकच इच्छा व्यक्त केली की पुस्तकाच्या प्रत्येक पानावरती माझे नाव असावे. संविधानावरील चित्रे आणि कला. संविधानावरील काढलेली चित्रे आणि कला ही सामान्य चित्रे नसून ती नंदलाल बोस आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली चित्रे आहेत. त्याच्यातूनच आपल्याला भारताची संस्कृती, आदिवासी जीवन, परंपरा, स्वातंत्र्य लढा दर्शवला आहे. म्हणजे संविधान हे केवळ कायद्याचे पुस्तक नसून ते सांस्कृतिक दस्तऐवज आहे. मित्रांनो, जगातील सर्वात मोठे लिखित संविधान. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. सध्या त्या चारशे सत्तर अधिक कलमे, पंचवीस अनुसूच्या, शंभरहून अधिक घटना दुरुस्ती आहेत. म्हणजेच भारतीय संविधान हे सामाजिक व राजकीय गरजांनुसार विकसित होत गेले आहे.
राष्ट्रपतींची शपथ सव्वीस जानेवारीलाच का? आपल्या भारत देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी शपथ घेतली. त्यामुळे राष्ट्रपती हा भारताचा घटनात्मक प्रमुख ठरला व भारत अधिकृतपणे प्रजासत्ताक राष्ट्र बनला. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनाचा उद्देश. राजपथावरील संचलन हे केवळ शक्ती प्रदर्शन नाही, तर त्यामागचा खरा उद्देश म्हणजे भारताची सांस्कृतिक विविधता, संरक्षण क्षमता, वैज्ञानिक प्रगती आणि राष्ट्रीय एकात्मता जगासमोर मांडणे होय. प्रत्येक राज्याची झांकी म्हणजे त्या राज्याची ओळख आणि अभिमान असतो. पहिला प्रजासत्ताक दिन साध्या पद्धतीत साजरा झाला. एकोणीसशे पन्नास साली पहिला प्रजासत्ताक दिन आज सारखा भव्य नव्हता. हळूहळू शिस्तीत हा दिवस साजरा केला जायचा. हळूहळू या सोहळ्याला भव्य स्वरूप प्राप्त झाले. प्रजासत्ताक दिन आणि आपली जबाबदारी. प्रजासत्ताक दिन केवळ सुट्टीचा आणि सेल्फीचा दिवस नसून तो आपल्या कर्तव्यांना आठवण करून देणारा दिवस आहे. म्हणजेच मतदान करणे, सामाजिक सलोखा राखणे, कायद्याचे पालन करणे, देशभक्तीवर प्रामाणिकपणे काम करणे हीच खरी प्रजासत्ताक दिनाची भावना आहे. मित्रांनो, संविधानातील आम्ही भारताचे लोक. संविधानाची सुरुवात आम्ही भारताचे लोक या शब्दांनी होते. याचा अर्थ मित्रांनो असा की सत्ता कोणत्याही राजा, सरकार किंवा परकीय शक्तीकडे नसून ती थेट जनतेकडे आहे. हीच प्रजासत्ताक दिनाची खरी व्याख्या आहे. शाले शालेय स्तरावरच्या प्रजासत्ताक दिनाचा खरा अर्थ. विद्यार्थ्यांसाठी हा दिवस नेतृत्व, नागरिकत्व शिकण्याची संधी असतो. भाषण, नाटिका, देशभक्तीवर गीते यांमधून विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय मूल्ये रुजवली जातात. मित्रांनो, यांवरून निष्कर्ष काय निघतो तर संविधान हे केवळ एक प्रजासत्ताक दिन केवळ एक राष्ट्रीय सण नाही, तर तो आपल्या आत्म्याचा दिवस आहे. प्रजासत्ताक दिना दिवशी आपण फक्त ध्वजाला सलाम करत नाही, तर आपल्या लोकशाहीला, संविधानाला आणि स्वातंत्र्याला सुद्धा नमन करतो. ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाही त्या गोष्टी समजून घेतल्यावर प्रजासत्ताक दिनाचा खरा अर्थ गहिरा होतो. संविधानाचे पालन करणे हाच खरा देशप्रेमाचा मार्ग आहे. संविधान हे एक सांस्कृतिक दस्तऐवज आहे. संविधान हे बदलत्या काळानुसार बदलत गेल्यामुळे ते एक सांस्कृतिक दस्तऐवज आहे असे मानले जाते. समता, बंधुता, एकात्मता ही मूल्ये कायम केंद्रस्थानी आहेत. म्हणूनच मला जाता जाता म्हणावे वाटते की तिरंगा फडफडतो गगनात, भारत उजळतो मनात. तिरंगा फडफडतो गगनात, भारत उजळतो मनात. संविधान देतो नवी ओळख, एकतेचा दीप पेटतो जनात. संविधान देतो नवी ओळख, एकतेचा दीप पेटतो जनात. तुम्ही मला ते दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.